सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Vaibhavwadi तालुक्यात शिवसेना व स्वाभिमान यांच्यात आरोप प्रत्यारोपाची फैरी चालू झाल्या आहेत. स्वाभिमानचे प्रवक्ते भालचंद्र साठे यांनी शिवसेनेवर केलेल्या टीकेला शिवसेना तालुका प्रमुख मंगेश लोके प्रत्युत्तर दिले आहे. साठे हे तालुक्यात बेनामी ठेकेदार आहेत असा आरोप लोके यांनी केला आहे. पाहुयात काय म्हणाले मंगेश लोके.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
काल स्वाभिमानचे वैभव तालुक्याचे प्रवक्ते भालचंद्र साठे यांनी जी माझ्यावर व शिवसेना तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांनी टीका केली होती, त्या टीकेबद्दल मला सांगायचे आहे की वरिष्ठांची मर्जी राखायची मला काही गरज नाही, कारण वरिष्ठ माझा सर्वसामान्य लोकांचं काम बघूनच मी करत असलेलं तेच माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. आपल्यासारखे बेनामी ठेकेदारीसाठी मी या तालुक्यामध्ये काम करत नाही. आपली तालुक्यात काय ओळख आहे, 2007 नंतर आपण ज्या वैभव तालुक्यामध्ये येऊन फक्त बेनामी ठेकेदारी व नेत्यांबरोबर नेत्यांच्या कानात काहीतरी खोटं सांगणे, कार्यकर्त्याला बदनाम करणे एवढंच काम आपल्या हातून होत आहे. त्यामुळे या वैभव तालुक्यातील जनता आपल्याबद्दल ओळखू नये. त्याचप्रमाणे साठे आमदार महोदयांची मर्जी संपादन करण्यासाठी आमच्यावर खोटे नोटे आरोप करण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु त्यांनी एक लक्षात ठेवा की या वैभववाडी तालुक्यामध्ये जेव्हा ते उपसभापती होते पंचायत समितीमध्ये, त्यावेळी त्यांच्या मतदारसंघातल्या ज्या भारत निर्माणच्या विहिरी होत्या, भारत निर्माण योजनेमधून ज्या विहिरी मंजूर झाल्या होत्या, सर्व विहिरींचे ठेके हे साठे यांनीच घेतले होते. त्यामुळेच त्या विहिरींची दुरवस्था आता झाली आहे आणि ते संपूर्ण विहिरींची कामं भोगस झाल्यामुळे आज तिथे लोकांना त्या विहिरीमध्ये पाणीसुद्धा नसल्यामुळे लोकांची बरीचशी गैरसोय निर्माण झाली आहे आणि याला कारणीभूत पूर्णपणे हे भालचंद्र साठेच आहे. त्यांचा फक्त एकमेव धंदा की बेनामी ठेकेदारी करणे आणि हे प्रसिद्धीसाठी नको ते आरोप करणे हेच त्यांचा एकमेव धंदा आहे. राजकीय इतिहासामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असतेवेळी गेले 25 वर्ष येथील जनता मला चांगले प्रकारे ओळखत आहे. त्यामुळे मला राजकीय अज्ञानी म्हणून सांगण्याची साठेसारख्या लोकांची गरज नाही. त्याचप्रमाणे साठेंची ओळख ही गेल्या 7-8 वर्षातली आहे, माझी ओळख गेल्या 25 वर्षातली आहे एक राजकीय कार्यकर्ता किंवा सामाजिक कार्यकर्ता म्हणून.
त्यानंतर दुसरा एक आरोप त्यांनी केला होता की मंजूर नसल्या कामांचे उद्घाटन केल्याचं काय झालं म्हणून. तर लोरे डोंगरेवाडी या नुसत्या एकाच वाडीमध्ये आम्ही 13 लाख रुपये खर्च करून कामं पूर्ण केले आहेत गेल्या 2 वर्षामध्ये जिल्हा वार्षिक योजनेमधून. त्यानंतर सडरे तांबळघाटी याला 9 लाख रुपये देऊन ते काम खडीकरण पूर्ण करून मोऱ्यांचं काम पूर्ण केलं आहे. गेल्या वर्षी ते काम गेल्या वर्षी पूर्ण करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे गडमठ तेलीवाडी हे सुद्धा काम निवडणुकीच्या आधीच पंचायत समिती निवडणुकीच्या आधीच पूर्ण केलं आहे. आणि ह्या पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अगोदरच ही बरीचशी कामं पूर्ण केल्यामुळे दीपकभाईंच्या माध्यमातून किंवा अन्य त्यामुळे आम्हाला लोरे जिल्हा परिषद आणि लोरे पंचायत समितीमध्ये आम्हाला यश प्राप्त करता आलं. त्यामुळे समोरच्या जे लोकप्रतिनिधी होते यापूर्वी त्या भागामध्ये त्यांनी गेल्या 15-20 वर्षामध्ये एकही कुठल्या गावामध्ये आचरे धनगरवाडी असून देत, लोरे असू देत, गडमठ असू देत किंवा सगळे तांबळगाडीसारख्या मागास वस्तीमध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारचे काम न केल्यामुळे जनतेने त्याला त्या ठिकाणी जाग्यावर बसवले आणि अशा लोकांनी आमच्या विरोधात बोलण्याचे धाडस करू नये. त्यामुळे अशा या स्वाभिमानच्या नेत्यांनी पहिले आपण त्या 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 गावामधून फिरून आपल्या गाडीच्या काचा खाली कराव्यात आणि स्वतः कामे पाहण्यात यावी, तरच ही कामं झालीत की नाही हे आपल्याला समजेल आणि ही कामाची परिपूर्ण माहिती घेऊनच आमच्यावर टीका करण्याचा प्रयत्न करावा.